मित्रांनो, रुस्तुमे हिंद केसरी महिब्या सुद्धा या किन्हईच्या मैदानात दाखल झालेला आहे.
शुभ सकाळ. देवीच्या या किन्हईच्या मैदानात तुम्हाला स्वागत आहे तुमचं. आणि काय पाठीमागच्या मैदानात माझ्या मते एक वर्षापूर्वी रायफल दोघांनी एक नंबर केलता ना, आज काय नियोजन आहे?
आज आहे तिथलं भागातलंच आहे.
बर बर बर, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you.
नियोजन विचारणार नाही पण शुभेच्छा.
नाही भागात काय पळताना दिसणार आहे.
आज बैल फायनलला राहायला पाहिजे एवढंच इच्छा आहे.
Okay okay Okay, thank you, thank you, thank you.
मित्रांनो, बावधनकरांचा लक्ष सुद्धा या किन्हईच्या मैदानात दाखल झालेला आहे. प्रज्वल दादा नमस्कार.
नमस्कार.
आज लक्षाला आणलाय.
हो.
आज कसं काय नियोजन आहे लक्षाचं?
आहे बोपर्डीचा लाडू आहे.
लाडू.
हो.
पहिल्यांदाच जोडी पळते का?
हा, पहिल्यांदाच पळणार. लय दिवसाची इच्छा होती.
हा.
दोघं मग एका राशीचे बैल आहेत. आज भाऊ काय होते.
ल ल किती वेळ तासावर पळणार आहे?
हा. 3 मध्ये चाललंय पळायचं, भाऊ काय होते आता.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
जयवंत काय.
मित्रांनो, जुळेवाडीचा राजा सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं काय नियोजन लावलं आजचं?
नियोजन आज चांगलं आहे.
किती वेळ गटात पाहताना दिसणार आहे काय?
दोन चिठ्ठ्या आहेत त्या. पहिल्या लॉटमध्ये एक आहे आणि दुसऱ्या तिसऱ्या लॉटमध्ये एक आहे.
पण कुठल्या- पहिल्या किंवा तिसऱ्या तासात पाहताना दिसणार आहे राजा. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
मनोज क्षीरसागर.
गाव?
मुळशी.
मुळशी. किती वाजता निघालेला?
रात्री 11:30 वाजता निघालो होतो.
आज कुणाला घेऊन आलाय?
बावधनकरांचा भारत.
बावधनकरांचा भारत.
हां.
कसं काय नियोजन लावलंय?
नियोजन बंधूंनी केलेले.
किती वेळ गटात पळणार आहे?
ते पैरेवाल्यांनाच माहिती, अजून काय आपल्याला सांगितलं नाही.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव नागेश काशीनाथ आडागळे.
गाव आपलं?
नेरे मुळशी.
मुळशीवर आलाय?
हो.
कुणा कुणाला आणले?
ठाकूर.
हा ठाकूर आहे का?
हा.
आणि पलीकडचा?
खांड्या.
खांड्या. कसं काय नियोजन लावलंय?
नियोजन आमचं जोडीदार आहेत संदीप लकडे म्हणून.
हा.
त्यांनी केलं नियोजन.
कोण ठाकूर कोणावर पळणार आहे?
ठाकूरला चित्र म्हणून एक बैल बघितला त्यांनी.
आणि खांड्या?
खांड्याला आपला रायफल आहे.
किती किती वेळ गटात पळणार आहे काय?
MH 50. खांड्याची 11व्या गटात 6 नंबर असावे आणि याची 38 मध्ये.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या वेळेसाठी.
धन्यवाद भाऊ.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रंगनाथ सावंत.
गाव आपलं?
उर्शे मावळ, मावळ तालुका.
मावळ तालुका. आज कुणा कुणाला घेऊन आलाय?
देवा आणलाय आणि निशाण आणलाय.
हा देवा आणि पलीकडचा निशाण. नियोजन कसं काय?
घरचा साज.
घरचा साज. किती वेळ गटात पळणार आहे?
49 गटात.
49.
घरचाच साज का हो?
मग घरचा बारा पडतो आपला पैसा.
किती वेळा पळते गाडी घरची आत्ता?
घरची गाडी आम्ही कंपल्सरी घरची गाडी पळवतो.
शुभेच्छा तुम्हाला.
हां, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव पार्थ नेटके.
गाव आपलं कुठलं आहे?
पुणे, शिवाजीनगर.
शिवाजीनगर. आज कोणाला घेऊन आलाय?
सत्याला.
सत्याला. आदत आहे काय?
हा, आदत आहे.
किती वेळ गटात पळणार आहे?
37.
कुणाबरोबर पळणार आहे? काय नियोजन?
बारामतीचं चॉकलेट आहे.
चॉकलेट. पहिल्यांदाच जोडी पळते?
हा, पहिल्यांदाच.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
मनीष पवार.
गाव आपलं?
हिंजवडी.
आज कोणाला घेऊन आणलाय?
चेतक आणलाय, यामा आणलाय.
हा कोण आहे?
हा चेतक.
चेतक किती वेळ गटात पळणार आहे काय?
तर अजून तर काय नाही.
कसं काय नियोजन लावलंय?
नियोजन आज आहे चांगलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा आपलं.
सूरज बाटे.
गाव आपलं?
देवडी पुरंदर.
आज कुणाला घेऊन आलाय?
अर्जुन.
मित्रांनो, देवडी पुरंदरकराचा अर्जुन सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे आजचं?
चांगलं नियोजन आहे.
किती वेळ गटात पाहणार आहे?
अजून काय माहीत नाही.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
पप्पूसाठी अपशिंगे.
अपशिंगे. आज कुणाला घेऊन आलाय?
गणेशसाठी अपशिंगे. हा, सुंदरला.
मित्रांनो, अपशिंगेकरांचा सुंदर सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन लावलंय?
नियोजन भावानं केलं या.
किती वेळ गटात पाहणार आहे काय?
37मध्ये.
37 मध्ये. आणि तास क्रमांक?
तास 5 आहे.
5. आणि हा कोण आहे? जलवा. ह्याचं कसं काय नियोजन लावलंय जलवाचं?
एक पहिल्या गटात पाहणार आहे.
पहिल्या गटात कोणावर नियोजन लावलंय काय?
आरफळचं बैल आहे, त्याचं नाव काय माहित नाही.
हा, पहिल्या गटात. आणि तास क्रमांक किती आहे?
तास क्रमांक 7.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
कपिल कदम, कात्रज.
कात्रज.
हा.
आज कुणा कोणाला घेऊन आलाय?
येळूतला शिरप्या आणि पाखऱ्या कात्रजचा.
हा पाखऱ्या.
हो.
आणि हा कुठल्या गावचा आहे हा शिरपे?
शिरप्या. हा वेळू मधला आहे.
वेळूमधला. कसं काय नियोजन आहे ह्याचं पाखऱ्याचं?
दोन्ही घरचीच गाडी आहे आमची.
घरचीच गाडी पाहणार आहे.
हो.
किती वेळ गटात पाहणार आहे काय?
नवव्या गटात आहे.
नव्या गटात. आणि तास क्रमांक?
7 आहे.
घरचीच गाडी. कधी किती वेळ आहे आजची?
हो, घरचीच गाडी. आत मैदानात पहिल्यांदाच आणतोय.
हा,
फेरा 2-3 वेळा काढलाय त्यांचा.
फेरा म्हणजे घरची गाडी असल्यामुळे फेरा काढलेला आहे.
हो, फेरे काढलेत. आज मैदानात पहिल्यांदा आणतोय.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
ऋषी.
गाव आपलं?
नाणे, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
आज कुणाला घेऊन आला?
गरुडा.
मित्रांनो, मुळशीकरांचा गरुडा या किन्हईच्या महाराष्ट्र केसरी मैदानात दाखल झालेला आहे. दादा कसं नियोजन लावले?
नियोजन झालं आपलं जेवढं जिल्ह्यातला, पुण्यामधला आहे.
हा, जिल्ह्यातलाच आहे. किती वेळ गटात पळताना दिसणार आहे?
हां, एका 38 मध्ये आहे.
38 मध्ये आहे. तास क्रमांक?
तास क्रमांक 3.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अतुल गुजले.
गाव आपलं?
लेंगरे.
लेंगरे. लय लांब आलाय.
होय.
आज कुणाला घेऊन आलाय?
भारत.
मित्रांनो, लेंगरेकरांचा भारत सुद्धा या किन्हईच्या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन लावले आज भारतचं?
नियोजन मालकान केलं हो.
कितव्या गटात पाहणार आहे काय?
नाही काय माहीत.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मॅचसाठी.